नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत PM किसान समाधान निधी योजनेच्या लाभार्थीची यादी. ही जी यादी आहे 19व्या किस्तीची आहे. आता हे लवकरच किस्त येणार आहे. आता जर तुम्हाला 19व्या किस्तमध्ये तुमचे नाव शोधायचे असेल तर तुम्ही घरी बसून मोबाईलच्या मदतीने तुमचे नाव शोधू शकता. तर चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्हाला गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती आल्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे pmkisan.gov.in. हे सर्च केल्यानंतर तुम्हाला खाली एक वेबसाईट मिळेल, PM किसान समाधान निधी. तुम्हाला ते क्लिक करायचे आहे. बघू शकता आता ही वेबसाईट ओपन झालेली आहे. तुम्हाला खाली स्क्रोल करायचे आहे. स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला थोडंसं वेट करावं लागेल, का की हे लोडिंगला थोडा टाईम घेतो. बघू शकता आता अतिशय भरपूर ऑप्शन आलेले आहे. डाउनलोड KCC form, त्याच्याच खाली आपल्याला बेनिफिशरी स्टेटस आधी क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला ते माहिती भरावं लागेल. आपलं स्टेट निवडून घ्यायचं आहे, महाराष्ट्र. त्यानंतर आपला जिल्हा निवडून घ्यायचा आहे, डिस्ट्रिक्ट. त्यानंतर आपला तालुका निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ब्लॉक निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर विलेज निवडून घ्यायचं आहे, आपलं गाव. सर्व फॉर्म फिलअप केल्यानंतर तुम्हाला गेट रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. गेट रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर बघू शकता आता सर्व आपल्या गावाची यादी आलेली आहे. ही जी यादी आहे 19वी किस्त जे येणारी आहे त्याची यादी आहे. या यादीमध्ये आता आपल्याला आपले नाव शोधायचे आहे. जर आपलं पहिल्या लिस्टमध्ये नाव नसेल तर आपण दुसरी लिस्ट खोलू शकता. जर दुसरी लिस्टमध्ये नसेल तर तुम्ही तिसरी खोलू शकता. अशा प्रकारे आपण आपलं याच्यामध्ये नाव शोधू शकता. मित्रांनो, व्हिडिओतून तुम्हाला व्यवस्थित माहिती मिळाली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.